डिचोलीत नव्यानं बांधलेला फोर लेन बायपास रस्त्याचं उद्घाटन करण्यात आलं त्र्याऐंशी कोटी रुपये खर्चून डिचोली बायपास रस्त्याचं काम पाचशे पूर्ण करण्यात आलं असल्याचं म्हणाले इन future, की थोड्याच दिसांच्या अस्नोडा टू हूळगाव म्हणजे देवा ते भिया थोर हा डायमा कडे अस्नोडा बयपास रोड अस्तोडा आणि मुळगाव म्हणजे अस्नोड्याच्या स्टँडाच्या पहिली तांबडा रस्ता थंच्या सुरुवात तो डायरेक्टली मुळगाव रस्तो आम्ही एका महिन्या भितर हातात घेता आणि जे कंजेशन आज आमकां बस स्टँडाच्या पयलीं आणि त्या कंप्लिटली पुला वयल्यान गेल्या उपरांत टील थिव्ही पर्यंत आमकां जे कंजेशन जाता ते कंजेशन काढून आम्ही अस्नोडा बयपास रस्तोय सुरू करपाचो सरकार खूप स्पिडीत इन्फ्रास्ट्रक्चर क्रिएट करता आणि हे सगळे आम्ही जे इन्फ्रास्ट्रक्चर क्रिएट करता हे ग्रोथ स्टेटीचो जी डी पी वाडपा खातीर स्टेटीच्या लोकांचो विकास जावपा खातीर कारण प्रत्येक आम्ही जो प्रोजेक्ट करता करतात स्टेटीतल्या प्रत्येक मनशाक फायदेशीर जावचो म्हणूनच हो प्रोजेक्ट करता आणि जे कॅब फुल हांव तुमकां कळपा खातीर सांगता की गोयातले पुराय प्रोजेक्ट एक, प्रोजेक, एक गतिशक्ती या प्लॅटफॉर्माचेर वचून ते कनेक्टेड करचे म्हणजे एअरपोर्ट रेल रोड आणि पोर्ट हाका कनेक्टिव्हिटी वाढची जेका लागोन स्टेटीत ह्या फुडे मोठ्या प्रमाणाची इन्वेस्टमेंट येऊची वो स्टेटीचो उद्देश असा आम्ही लाटंबारसे म्हणजे दिवचल संघात पडपी लाटंबारसे इंडस्ट्रियल इस्टेट ऑलरेडी सात ते आठ लोकांनी थंयसर प्लॉट घेतल्या त्या इंडस्ट्रियल इस्टेटीकूय बी डायरेक्टली कनेक्टींग रोड टू द मोपा आणि कनेक्टिंग रोड टू द अगेन हायवे म्हणजे आम्ही दोडामार्ग बायपास जो असा ताका कनेक्टींग रोड उसपातल्यान जेणे जेणेकरून ती इंडस्ट्रीयल इस्टेट ही परत एकदा ग्रो जातली थंयसर वेगवेगळे जॉब क्रिएशन आनीक जातले हाज्याय खातीर आमचा प्रयत्न असा कालांतरान पुराय दिवचल मये आणि साखळे हे जर डॅव्हलॉप जातले असत जाल्यार नवीन येवपी प्रकल्पाक थोडे जाण अननेसेसरी विरोध करीत आसात हांव मेन्शन करिना खंयचे ते प्रकल्प पण आमदारांसारखे खबर असा त्या प्रकल्पा खातीर जर लोकांनी सहकार्य केले बी आम्ही लोकांच्या विकासा खात एकदा मेन्शन करता आम्ही जे पुराय वन मावळींगे कुडचिरे ह्या परिसरात गवरमेंटची लँड असा हा गॉवरमेंटाच्या लँडाचे उलय सरकाराचो ध्यास असा की थंयसर नवीन प्रकल्प हाडपाचे त्या खातीर अननेसेसरी एनक्रोच जे केल्या ते, के ते लोकांनी असल्या प्रोजेक्टां विरोध करचो न्हय इन फ्युचर इन इवेक्यू प्रॉपर्टी मया हांगासरूय बी आम्ही बरे प्रोजेक्ट सरकाराचे हे सोदता जेणे करून पुराय मये मतदारसंघाचा विकास आणि थंयसरूय बी खूप मोठ्या प्रमाणात अशा पद्दतीच्यो उदरगतीचे प्रोजेक्ट हे सुरू जावपाक शकता ते म्हणजे आम्ही जे म्हणटा की इट इथे पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशीप सरकारान जर लँड दिली जर दुसरे येऊन इनवस्ट जो जोपर्यंत नवीन प्रोजेक्टाक आम्ही सहकार्य करिना तोपर्यंत आमच्या पुराय परिसराची उदरगत जावची ना आणि ती उदरगत जातली असत जर अशा पद्धतीच्या बऱ्या प्रॉजेक्टांना आम्ही तुमच्या खातीर खंयसरूच हेजारणच प्रोजेक्ट हाडिना हांवें म्हज्या काल एन्वारॉमेंट डेच्या निमित्तानं जाल्ल्या भाषणात सरळ सांगला की आम्ही इनवायट करता ग्रीन इंडस्ट्री करता आय आयटी इंडस्ट्री जेणेकरून ग्रीन जॉब तयार जावचे व सरकाराचो ध्यास असा एखादो जर एड्युकेशन प्रोजेक्ट आमच्या बिचोले परिसरात येता असत तर आमी वेलकम करपाची गरज असा आणि ते वेलकम करता असताना थंयसर नोकऱ्यो क्रिएट जातल्यो ताज्या भायर आमच्या फुडल्या जनरेशनाचो विचार करत तांका भीत एड्युकेशन बी भी जे आसा पळय मेळटले फॉर एग्जाम्पल जर जालें दे। जाल्यार आयुष हॉस्पिटल हे धारगड हांगासर आयलां वीस पर्सेंट सीट आयुर्वेदातले म्हणजे ग्रेज्युएशन आणि पोस्ट ग्रॅज्युएशन हे गोंयकारां खातीर रिजर्व आसात जाल्यार येदे व्हडलें हॉस्पिटल गोंयांत शक्य नाशिल्लें आम्ही जागा दिल्या म्हणून पाचशे कोटीच्या प्लस इन्व्हेस्टमेंट केंद्र सरकारन हांगा केली आणि ती करता असताना म्हणजे दोन फॉर एड्युकेशन आणि जॉब पर्पज आज खूप मोठ्या प्रमाणात थंयसर वेलनेस टुरिझम जे असं पण हे आसा त्या खातीर हांव दोन म्हणजे जे इन्वेस्टर्स जे इंटिरियरात इनवेस्ट सोदता तांच्या खातीर सुद्धा अशा पद्धतीचे बायपासीस कारण लोक कनेक्टिव्हिटी कशी असा लोक कितलो आपण फास्ट परत एकदा पण एअरपोर्टार पावतलो हाजो विचार करता आणि हा विचार करूनच हा त्या कित्याक म्हटलें जेन्ना आमी कंप्लिटली बिचोलेच्या मोपा सकाळी जर अवघ्या तीस ते पंचवीस मिनटांनी जर शकले जे इन लॉंग रन फाय स्टार हॉटेल कोण घालव कोणूय कौन पळयतलो कोणी रेडी जातलो हे पहिले दीस सोपले की पहिली लोकांक फक्त बिचार रावडले आज आम्ही पळतात की महिंद्रा क्लब जेव्हा अस्तोडा हजार झाला इन फ्युचर त्यांना अशा पद्धतीचे प्रोजेक्ट जे हवे कियाक म्हटलं जे जॉब जा क्रिएट जाती प्रोजेक्ट जर जा हर आले ते आमक वेलकम गरज असा आणि ते वेलकम करता असताना आम्ही सगळ्यांनी सहकार्य करचे असे दिसतं बिचोलेतले पुराय ॲडमिनिस्ट्रेटिव्ह बिल्डिंग खूप खचल्या मला खबर असा इट इज सिन्स फ्रॉम द लास्ट तीस ते चाळीस वर्सां त्याच बिल्डिंगे आमचं डेप्युटी कलेक्टर बसता मामलेदार बसतात सगळे जण बसतात ती नवीन बिल्डिंग जाता तिते कारण वेगवेगळ्या कारणां खातीर त्या बिल्डिंगेक उशीर जो बट जाता तितके बेगीन म्हणजे टील ऑक्टोबर पर्यंत त्याय बिल्डिंगेचा फाउंडेशन स्टोन व त्याच प्रकल्पाक घालून एक बरो भव्य असो बरो ॲडमिनिस्ट्रेटिव्ह प्रकल्प दिवचलकरांच्या खातीर येता त्या दोन वर्षांच्या भितर पुराय करपाची आमची इच्छा असा आणि प्रोजेक्ट पुराय जातलो मग खबर असा की बस स्टँड आणि स्टेशन हे दोन्ही प्रोजेक्ट कॉन्ट्रॅक्टरांच्या खातीर डिले ज्या गरमेंटा खातीर किंवा फंडा खातीर न्ही एक एकदा जर रॉंग कॉन्ट्रॅक्टर मेळत जर अशा पद्धतीचे प्रकल्प जे असा पण हे फाटी उरू शकता पण हे प्रकल्प डॉक्टर चंद्रकांत शेटये पुराय फाटीक लागत असा ते आज केन्ना जातलो जातो आता येतना सुद्धा मला विचारतानाला ज्या कॉन्ट्रॅक्टर बदल पण प्रकल्प बेगीन कर ओके आमका तोय प्रोजेक्ट हो लोकार्पण करपाक जाय बस स्टँड एक सुसज्ज असा स्टँड आणि फायर स्टेशन हे दोन्ही प्रोजेक्ट बिचोलेतले पुराय जातले आमचे जा काही प्रकल्प जे बिचोले शहरात म्हणजे आम्ही पळतात की ऑफिसीस रेंटल प्रिमयसीस ती आमच्या स्वतःच्या इन हाऊसिंग बोर्डातली तुमची वाटेवयली प्रिमयसीस ही गव्हर्मेंटात घेतल्या आणि त्या खातीर रेंटल जर रे, आम्ही पळतात की प्रशस्त असे कारण रजिस्ट्रेशन डिपार्टमेंट हे बरे लोकांक सोयी दिवपा खातीर आमी तोय रजिस्ट्रेशन डिपार्टमेंट आमच्या ओन जागे आम्ही शिफ्ट करपाचे आसा आणि जाता तितके बेगीन तेही शिफ्ट जातले